Tanvi photography studio. Wedding, pre wedding, candid shoot, modelling, crane, ड्रोनसह दर्जेदार फोटोग्राफीसाठी एक वेळा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे मुक्ताई कॉम्प्लेक्स, vita.
सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहणार, vishal patil किंवा jitesh kadamaंना मिळणार उमेदवारी. नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय vajradhari NEWS. अखेर सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहणार असल्याचे दिसतंय. vishal patil आणि मोहनराव कदमांचे नातू jitesh kadam या दोघांची नावे सध्या चर्चेत आहेत. या दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. सांगलीची जागा स्वाभिमानीला सोडण्यावरून सांगली काँग्रेसमध्ये जोरदार खडाखडी झाली. प्रतीक पाटील व विशाल पाटलांनी बंडखोरीचा पवित्रा घेतलाय. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहनराव कदम यांनी सांगलीची जागा कसल्याही परिस्थितीत काँग्रेसकडेच राहणार असल्याचे सांगत स्वाभिमानीला जागा गेली ही अफवा आहे असं म्हटलं होतं. या आघाडीतल्या अंतर्गत वादाला वैतागून परवा खासदार राजू शेट्टींनी आम्हाला जागा द्यायची असेल तर तुमचे वाद मिटवून घ्या, अन्यथा देऊ नका असे सांगितले होते. तसेच सांगलीच्या जागेचा वाद असेल तर शिर्डीची जागा सोडली तरी चालेल अशीही मागणी केली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहणार असं समजतंय. तसेच प्रतीक पाटलांची समजूत काढावी यासाठी सांगलीतून काही नगरसेवक नांदेडला अशोक चव्हाणांच्या भेटीसाठी गेले. प्रतीक पाटलांची समजूत काढून vishal patil किंवा jitesh kadam यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. प्रदेश congress समोर या दोघांची नावे आहेत. आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत या दोघांपैकी एकाची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता दिसतीये. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी बघत राहा vajradhari NEWS. धन्यवाद.